नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात नुकतंच विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. या निकालामध्ये महायुतीला मोठा विजय मिळाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तेहतीस जागा जिंकत महायुतीने इतिहास रचला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा झालेला पराभव हा त्यांच्यासाठी धक्कादायक होता. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, माणिकराव ठाकरे, धीरज देशमुख यांच्यासारख्या नेत्यांनाही या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे ज्या नेत्यांचा विजय झाला त्यांच्यामध्ये अनेक नेते काठावर पास झाले आहेत. एकीकडे निवडणुकीपूर्वी जे नाना पटोले यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून होर्डिंग्ज लागत होते, त्याच नाना पटोले यांचा अवघ्या दोनशे आठ मतांनी विजय झाला आहे. राज्यातली यंदाची विधानसभा निवडणूक वेगवेगळ्या कारणांमुळे विशेष होती. मागच्या पाच वर्षांमध्ये झालेल्या युत्या आघाड्या, त्यानंतर निर्माण झालेली परिस्थिती, त्यानंतर दोन प्रादेशिक पक्षांमध्ये पडलेली फूट या गोष्टींमुळे ही निवडणूक अनेकांसाठी त्यांचं भवितव्य ठरवणारी होती. मात्र महायुतीसोबत गेलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगलाच विजय मिळाला. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा अक्षरशः काही जिल्ह्यांमधून सुपडा साफ झाला आहे. या सर्व गोष्टींमध्ये चर्चा होते ती काठावर पास झालेल्या आमदारांची. यामध्ये कुणाकुणाची नावं आहेत ते पाहूया. मुफ्ती इस्माईल हे मालेगावमधून एमआयएमकडून निवडणूक लढत होते. त्यांचा फक्त एकशे बासष्ट मतांनी विजय झाला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे साकोली मतदारसंघातून निवडणूक लढत होते. त्यांचा फक्त दोनशे आठ मतांनी विजय झाला आहे. मंदा म्हात्रे भाजपकडून बेलापूरमध्ये निवडणूक लढल्या. त्यांचा फक्त तीनशे सत्याहत्तर मतांनी विजय झाला आहे. संजय गायकवाड हे बेलापूरमधून निवडणूक लढत होते. त्यांचा अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी विजय झाला आहे. त्यानंतर शिरीष नाईक हे नवापूरमधून काँग्रेसकडून लढत होते. त्यांचा विजय अवघ्या एक हजार एकशे एकवीस मतांनी झाला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार हे सुद्धा फक्त बाराशे त्रेचाळीस मतांनी जिंकले आहेत. साजिद पठाण हे काँग्रेसकडून अकोला पश्चिममधून लढत होते. ते फक्त बाराशे एक्क्याऐंशी मतांनी जिंकले आहेत. महेश सावंत हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार सदा सरवणकर आणि अमित ठाकरेंविरोधात माहीममधून तेराशे सोळा मतांनी जिंकले आहेत. तानाजी सावंत परांडा मतदारसंघातून पंधराशे नऊ मतांनी जिंकले आहेत. दिलीप वळसे पाटील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढत होते लढत होते ते आंबेगावमधून फक्त पंधराशे तेवीस मतांनी जिंकले आहेत.